काय करतोय बब्या? काय करतोय? काय करतो तू? हां, झोप झाली का? झाली? बरं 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 ठीक आहे. मग काय खाल्लंस का Babdya? ए बबी, बबडा, ए बाळा, खाल्लं काही? काय खाल्लंस? गोळ्या खाल्ल्या? गोळ्या खाल्ल्या बबी? खाल बरं बरं खाल्ल्या होय, ठीक आहे ना, चालेल. खाली जायचं आपल्याला? हं? खाली जाऊ की मग, चल की, चल जाऊ. तू असं झोपल्यावर कसं व्हायचं मग? हं? अरे आज काय टिक्का लावला होता तू लाल? कुणी लावला होता? आईनी? हो बेबी, टिक्का कुणी लावला बाबा? आईनी? बरं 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 ठीक आहे, आईनी लावला, ठीक आहे ठीक आहे, चालेल. तुला आवडला का मग? हां, अयो आवडला होय बाबड्या, चालेल. चला मग खाली उठा, चला. अरे असं कसं रे बाबा, असं कसं गप्पा मारतंय पोरग? बाब्या, ए राजा, चल की, चला उठा, चला बरं, चला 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 चला. कुणाला यायचंय? तुला यायचं बाबा? यायचं तुला? हं, चल उठा, चला चला. हुशार असतं पोरगं लय रे, लाडाचं आहे हे ना बाबी? तू लाडाचा असतो ना, गप्पा मारायला पाहिजे, नाटकं करायला पाहिजे. तू सारखा नाटकी पोरगा तर कुठंच बघितलं नाही मी. नाटकं करतो ना बाबा तू? नाही का करतो? हां, मला त्रास द्यायला आवडतं ना तुला बाबी? अरे हां, अरे बाब्या, बाबड्या, बाब्या गेलाच बघ तिकडं. त्याला काय बोलायला गेलं की लगेच तिकडे जाऊन जागा शोधतोय. ते काय करतं काय माहित. लपलाय का? का मी बोलतोय ना तुला Babdya? काय हो, मी बोलतोय ना तुला, मग बोलायचं नाही मला? नाराज झालाय का बाबावर? खरं Babdya, कशामुळे नाराज झालाय तू? हं? काय झालं, कशामुळे नाराज आहे बाबी? खरं बाबा का हुशार असतं पोरग. चल, अरे बाबा तुला खेळायला बॉल आणलाय, काढू बॉल देऊ खेळाय तुला? थांब देतो हा मी बॉल.
सध्या वाटलं तरी लागलं.
बाब्या काय करते आता ब्राउनी काय माहिती, खेळतेत का नाही? खेळतील पण मला असं वाटतं
त्यांना वस्तूंपेक्षा टाकाऊपासून टिकाऊ असलंही गरज आहे त्यांची.
काहीच नाही त्यांना. शंभू खेळते त्याला.
हलवा ना त्याच्यासमोर.
नाही नाही, अरे ते केवढे मग ते पिवळा बॉल खेळत होतं ते. त्यांना असलं काय आवडतच नाही खेळायला, त्यांना नुसते कागद पाहिजे त्यांना.
कागद वाळलेली लिंब, चुरगळलेली कागद.
हा ना, त्यांना किती आता बघ, त्यांना खाय खेळायला काय काय आणलंय, म्हणजे गाड्या काय काय आणलंय. चालला बरं का Babdya, बघू आता.
काय करते बघू ना. नाही.
ढकलू का मी तिकडं?
नाही, नाही आवडत.
खेळ बाबा. लाज राख आमची.
खेळते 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 खेळन ते.
अरे, एवढा प्रेमाने आणलाय बाबड्या.
थांब थांब.
लाज राख.
<laughs> खेळ रे बाबड्या, तुझ्यासाठीच आणलाय.
कांदे, लिंबू.
नाही, त्याला आवडतच नाही असलं खेळाय ते. काय त्यांचं अवघडच खेळ आहे. शंभू खेळ, शंभू चल, मार पायाने.
पायाने कोण मारलं? कोणी कुणाला मारलं का बॉल मारला?
मागच्या पायाने खेळतंय बाबड्या. खेळन बरं का ते, थोडं मुडात असले, आता मूड नाही त्याचा खेळायचा.